मंडळी, नवरात्रीचा आज तिसरा दिवस आहे आणि नवरात्रीचा तिसरा दिवस विशेष मानला जातो, कारण या दिवशी देवीच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते. शिवाय हा दिवस राखाडी रंगासह साजरा केला जातो. या रंगाचं महत्त्व काय आहे, शिवाय देवीच्या उपासनेविषयी आणि राखाडी रंग आपल्या जीवनामध्ये कोणते चमत्कारिक बदल घडवून आणू शकतो याविषयी चला संबंधित माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. नवरात्र म्हणजे देवीच्या विविध रूपाची आराधना करण्याचा पवित्र उत्सव. राखाडी रंग म्हणजे काळ्या आणि पांढऱ्या रंगाचं मिश्रण, त्यामुळे तो सृष्टीतील संतुलन आणि स्थैर्याचं प्रतीक मानला जातो. राखाडी रंग हे जीवनातील संतुलनाचं प्रतीक आहे. जीवनात काळी आणि पांढरी दोन्ही बाजू असतात, जसं सुख दुःख, चांगलं वाईट याचं योग्य संतुलन राखणं महत्त्वाचं आहे. राखाडी रंग आपल्याला हे शिकवतो की जीवनात सामंजस्य आणि स्थिरता असावी. नवरात्रात हा रंग तिसऱ्या दिवशी देवीच्या शक्ती आणि स्थैर्याचं प्रतीक म्हणून पूजला जातो. त्याचबरोबर देवी चंद्रघंटा हे देवी दुर्गेचं तिसरं रूप आहे, जिच्या मस्तकावर अर्धचंद्र आहे. तिचं रूप अत्यंत तेजस्वी आहे आणि ती सिंहावर आरूढ आहे. देवी चंद्रघंटा आपल्या भक्तांच्या जीवनातील संकटांचा नाश करते आणि त्यांना शांती आणि समृद्धी प्रदान करते असा विश्वास आहे. तिच्या उपासनेमुळे जीवनात भय दूर होऊन स्थैर्य आणि धैर्य प्राप्त होतं असं म्हटलं जातं. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी यंदा राखाडी रंग आहे. राखाडी रंग आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा मानला जातो, कारण तो साधना, ध्यान आणि आत्मसामर्थ्य यांचं प्रतीक आहे. उपासनेदरम्यान राखाडी रंगाचा वापर केल्यानं मनाची स्थिरता आणि विचारांची स्पष्टता प्राप्त होते. त्यामुळे तिसऱ्या दिवशी या रंगाचा वापर करणं हे भक्तांना शांती आणि संतुलन प्राप्त करून देऊ शकते असं म्हणतात. म्हणून नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची उपासना करताना राखाडी रंगाच्या वस्त्रांचा वापर करावा असं म्हणतात. या देवीची आराधना करायची असेल तर कोणत्या गोष्टी कराव्या, तर आराधनेसाठी फुलं, नारळ, धूप आणि कापूर घ्यावा. देवीला अर्पण करण्यासाठी विशिष्ट फळं घ्यावीत. देवी चंद्रघंटेच्या मंत्राचं पठण करून तिच्या कृपेसाठी प्रार्थना करावी. देवी चंद्रघंटेला प्रसन्न करण्यासाठी ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप करावा. या मंत्राच्या जपामुळे भक्तांना भयमुक्ती मिळते आणि जीवनात शांती नांदते असं म्हणतात. शिवाय राखाडी रंगाचे चमत्कारिक अनुभव आणि त्याचे धार्मिक आधारसुद्धा आहेत की हा रंग संतुलन आणि स्थैर्याचं प्रतीक आहे, जो जीवनातील अनिश्चिततेचा नाश करतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा राखाडी रंग शांतता आणि स्थिरता प्रदान करतो. या रंगामुळे ध्यान आणि मानसिक संतुलन वाढतं.
ज्यामुळे व्यक्तीला मनशांती आणि ध्यान करण्याची प्रेरणा मिळते असं म्हटलं जातं. राखाडी रंगाच्या उपासनेमुळे भक्तांच्या मनातील नकारात्मक विचारांचा सुद्धा नाश होतो आणि त्यांना मानसिक शांती मिळते. राखाडी रंगात स्थैर्य आणि संयम आहे, ज्यामुळे भावनिक समतोल राखण्यासाठी हा रंग उपयुक्त मानला गेलाय. त्याचबरोबर जीवनातील अस्थिरता दूर होऊन सकारात्मकतेचा अनुभव येतो, असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. शिवाय राखाडी रंगाचे धार्मिक, मानसिक आणि आध्यात्मिक लाभ अनेक आहेत. या रंगामुळे व्यक्तीच्या जीवनात स्थैर्य, शांती आणि संतुलन तर येतच, शिवाय आणखी काही महत्त्वाचे लाभ सुद्धा आहेत जे राखाडी रंगामुळे प्राप्त होऊ शकतात. राखाडी रंग मानसिक स्थैर्य आणि शांती प्रदान करतोच. हा रंग मनातील अस्थिरता दूर करून व्यक्तीला स्थिर आणि तटस्थ बनवतो, ज्यामुळे विचारांमध्ये स्पष्टता येते आणि मानसिक शांत टिकतं. शिवाय राखाडी रंग भावनांमध्ये संतुलन ठेवण्यास मदत करतो. तो उद्वेग आणि चिंता कमी करून जीवनातील कठीण प्रसंगांना शांतपणे सामोरे जाण्याची शक्ती देतो. शिवाय ध्यानासाठी राखाडी रंग उपयुक्त ठरतो, कारण तो ध्यानात एकाग्रता वाढवतो. ध्यान करताना राखाडी रंगाच्या वस्त्रांचा किंवा वस्तूंचा वापर केला तर मन शांत आणि स्थिर बनतं. राखाडी रंगामुळे नकारात्मक विचार आणि भावनाही दूर होतात. हा रंग आत्मसंतुलन वाढवतो आणि शरीरातील नकारात्मक ऊर्जा कमी करून सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण करतो. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे राखाडी रंग संयमाचं प्रतीक आहे. हा रंग वापरल्यामुळे व्यक्तीला धैर्यानं आणि संयमानं निर्णय घेण्याची क्षमता प्राप्त होते. राखाडी रंग हा काळ्या आणि पांढऱ्या रंगाचं मिश्रण असल्यामुळे तो जीवनातील अंधार आणि प्रकाश म्हणजेच चांगले आणि वाईट यांचं संतुलन दर्शवतो. त्यामुळे तो जीवनातील विविध परिस्थितींमध्ये समतोल राखण्यासही मदत करतो. राखाडी रंगामुळे विचारांत स्पष्टता येते. राखाडी रंग भावनिक थकव्याला कमी करून व्यक्तीला आराम देतो. त्यामुळे जीवनात सततचा तणाव आणि चिंता दूर होऊन शांती आणि विश्रांती मिळते. या लाभांमुळे राखाडी रंगाचा उपासनेत आणि ध्यानात विशेष महत्त्व आहे. याचबरोबर माता चंद्रघंटा हे देवी दुर्गेचे तिसरे रूप आहे, जिची उपासना नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी केली जाते. तिचं रूप अत्यंत तेजस्वी आणि शौर्यपूर्ण आहे. देवी चंद्रघंटेचं रूप अत्यंत तेजस्वी आणि आक्रमक सुद्धा आहे. तिच्या या रूपात दहा हात असून प्रत्येक हातात विविध शस्त्र आहेत. ती सिंहावर आरूढ आहे, ज्यामुळे तिचं रूप अधिक शक्तिशाली आणि साहसी वाटतं. तिच्या रूपाने आणि शक्तीने ती दानवांचा नाश करणारी आणि भक्तांच्या जीवनातील संकटांचा नाश करणारी आहे. देवी चंद्रघंटा आपल्या भक्तांना शांतता आणि समृद्धी प्रदान करते. तिच्या उपासनेनं भक्त भयमुक्त होतात आणि त्यांचा आत्मविश्वासही वाढतो. एवढंच नाही तर माता चंद्रघंटेची उपासना भक्तांच्या जीवनात शक्ती, धैर्य आणि स्थैर्य आणते. तिच्या कृपेनं भक्तांना जीवनातील सर्व प्रकारच्या अडचणींवर मात करण्याची क्षमता प्राप्त होते. तर भक्तांनो, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी राखाडी रंग हा जीवनातील संतुलन, स्थैर्य आणि शांततेचं प्रतीक आहे. शिवाय देवी चंद्रघंटेची उपासना करून आपण आपल्या जीवनातील अडथळ्यांचा नाश करू शकतो आणि आईच्या कृपेनं नवी ऊर्जा प्राप्त करू शकतो.
तुम्हालाही तुमच्या जीवनात स्थिरता आणि सकारात्मकता येवो हीच देवीचरणी प्रार्थना. बोला आई जगदंबेचा उदो उदो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.